रायगड जिल्ह्यातील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील खारपाडा इथं ट्रकची मोटरसायकलला पाठीमागून ठोकर मारून अपघात झालाय. या अपघातात मोटरसायकलस्वार श्रेयस राजेश पवार हा मयत झाला असल्याची तक्रार अमोद रामचंद्र मुंढे यांनी मनोज राजेंद्र चौगुले याच्या विरोधात दादर पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. याबाबतची सविस्तर वृत्त असं की आमोद मुंढे हे व त्यांचा मित्र नागेश जनार्दन सुर्वे हे दोघेही पनवेल पळस्पे डीमार्ट येथून सामान खरेदी करून पेण इथं मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील पेण तालुक्यातील खारपाडा इथं असणाऱ्या दादर पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या वाहतूक पोलीस चौकीसमोर आले आहे. त्यांनी पाहिलं की ट्रक याच्यावरील चालक मनोज चौगुले यानं आपल्या ताब्यातील वाहन हे अतिवेगानं हयगयीनं रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करूनही पेणकडून पनवेलकडे चालवत घेऊन जात असताना आपल्या वाहनासमोर असलेल्या मोटरसायकल यास मागून ठोकर मारून मोटरसायकल चालक श्रेयस पवार यास ठोकर मारून अपघात करून त्याच्या डाव्या हातास, पोटास आणि छातीस गंभीर दुखापत करून मरणास कारणीभूत झालाय. याबाबत दादर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदेश पाटील हे करतायत.